नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आहोत भालेराव नाट्यगृहामध्ये. महाराष्ट्र शासनाच्या हौशी नाट्य स्पर्धेमध्ये आज शब्दातील मौन या नाटकाच्या लेखिका आणि दिग्दर्शिका वासंती भगत मॅम आपल्यासोबत आहेत. नाट्यक्षेत्रातल्या त्या अनुभवी व्यक्ती आहेत आणि त्यांनी या नाटकाच्या मागे, या नाटकातून मोबाईलमध्ये गुरफटलेला माणूस आणि माणसाचं भावविश्व कशा पद्धतीने मांडले, आपण त्यांच्याशी संवाद साधून उलगडूया. मॅम नमस्कार, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
आजच्या शब्दातील मौन या नाटकाच्या मुळात ही संकल्पना सुचली कशी, हे नाटक लिहावं, काय अनुभव तुमचे होते त्यामुळे लिहावं असं वाटलं, आणि या नाटकातून, नाट्यलिखाणातून काय नेमकं तुम्हाला प्रेक्षकांना, समाजाला काय सांगायचंय, काय बोला?
मुख्य म्हणजे हे नाटक लिहिताना मला नाटक जेव्हा सुचलं तेव्हा कोणाशीही बोलताना आधी वाटायचं की समोरच्याला आपल्याशी बोलायचं नाहीये, जो तो आपल्या मोबाईलमध्ये बसलाय. मग म्हणून आधी मौन हा शब्द माझ्या डोक्यात आला. मग शब्द नाहीये तिथे, मी जर मोबाईलला शब्द दिले तरच शब्द मिळणार आहे, पण माझे विचार जे माझ्या डो डोक्यातले विचार होते ते बंद कधीच होत नव्हते. मग त्याच्यानंतर मी सुरू केलं की आपण ह्या विचार घेऊनच हा थॉट समोर ठेवून शब्दातील मौन, कारण की शब्द मी दिले तर तिथे ते चालणार आणि मोबाईल चालणार, पण माझं मौन हे शब्दामध्ये सतत चालू होतं. त्याच्यावर मला नाटक लिहावंसं वाटलं, मी लिहिलं.
मॅम, लेखन करतानाचा एक वेगळा अनुभव, परंतु तेच लिखाण, तेच डायलॉग्स आपल्या पात्रांकडून डायरेक्शन करून घेताना, डायरेक्शन तुम्ही करताना जे तुम्हाला मुद्दे मांडायचे होते ते प्रेक्षकांपर्यंत, समाजापर्यंत पोहोचलेत असं वाटतं का तुम्हाला?
मला वाटतं, कारण की त्या ज्या फ्रेम्स मी तयार केलेल्या होत्या, लोक त्या नाटकाला कंटाळायला नको, कारण की हल्लीचं जग खूप फास्ट आहे आणि हे नाटक विचार आणि भावना म्हणजे शब्द आणि भावना दाखवायचे आहेत. म्हणजे त्या भावना दाखवताना मला जे नाटक हे करायचं होतं मी तो प्रयत्न केलेला आहे आणि मला वाटतं की मी पोचवण्याचा प्रयत्न केला, कारण की शांतता ही गरजेची झाली आता. पॉज आणि शब्द हे दोन्ही एकमेकांना धरून चालतात आणि त्यात भावना आपण टाकतो ती मग कुठल्या प्रकारची ती आपल्यावर अवलंबून असते. आणि मला तरी वाटतं मी हे पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आज.
आपण भविष्यामध्ये मानवतेला आधार देणारं, मानवतेचं मानवतेची किंमत अधोरेखित करणारं आणि माणसाच्या भावनांना किंमत देणाऱ्या अशा अनेक नाट्यरचना आपल्याकडून घडोत या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.